गुरुजींचे संपूर्ण नाव माधव सदाशिव गोळवलकर. त्यांचे शिक्षण MSc प्राणीशास्त्र, LLB. सुभाषितकार म्हणतात, मनुष्ये सती दुर्लभा पुरुषता, पुंस्त्वे पुनर्विप्रता, विप्रत्वे बहुविधता गुणता, विद्या वथर्तज्ञता, अर्थज्ञस्य विचित्र वाक्पटुतो तत्रापि लोकज्ञता, लोकज्ञस्य समस्त शास्त्र विदुषो धर्मे मतिर्दुर्लभा. या सुभाषितात सांगितल्याप्रमाणे सर्व गुण परमपूजनीय गोळवलकर गुरुजींच्या ठिकाणी होते. मनुष्याला पुरुषत्व मिळणे कठीण, पुरुषत्व जन्म मिळाल्यानंतर संन्यस्तवृत्ती धारण करणे अतिशय अवघड, त्यात अनेक विषयाचा अभ्यास असणे कठीण, त्यातच अर्थशास्त्राचे आकलन आणि निरनिराळ्या शास्त्राचा योग्य अर्थ लावणं, वक्तृत्व समाजासमोर असणं आणि त्याचबरोबर हे सगळे गुण असल्यावर लोकांच्या मध्ये लोकप्रिय असणं, लोकांसाठी कार्य करणारा असणं आणि लोकांसाठी कार्य करणारा असणारा कार्यकर्ता, त्याची धर्मावर श्रद्धा असणं हे अतिशय अवघड आहे. हे सारे गुण परमपूजनीय गोळवलकर गुरुजींच्या ठिकाणी होते. गुरुजींच्या आई वडिलांचे जिवंत राहिलेले आठवे अपत्य म्हणजे परमपूजनीय गोळवलकर गुरुजी. काशी विश्वविद्यालयात म्हणजे युनिव्हर्सिटीमध्ये ते प्राध्यापक होते, प्राणीशास्त्राचे प्राध्यापक होते. विश्वविद्यालयातील विद्यार्थी त्यांना गुरुजी म्हणत, तेच नाव पुढे रूढ झाले. स्वामी विवेकानंदांचे गुरुबंधू स्वामी अखंडानंद त्यांचे ते शिष्य होते. स्वामी अखंडानंदांची सेवा करत असताना त्यांना दाढी आणि कटिंग करायलाच वेळ मिळाला नाही आणि त्यामुळं त्या तशाच वाढल्या. शेवटी गुरुजींनी सांगितलं, या दाढी आणि जटा अशाच राहू दे, म्हणून त्या तशा आहेत. 1940 मध्ये डॉक्टर हेडगेवार यांच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक झाले. 33 वर्ष ते सरसंघचालक होते. त्यांनी वर्षातून दोनदा भारतभर प्रवास करून संघ कार्य वाढवले. म्हणजे 66 वेळा देशभर प्रवास केला. 40,000 पत्र स्वतःच्या हाताने लिहिली, स्वहस्ताक्षरात लिहिली. रेल्वेचा डबा हेच घर मानले. राष्ट्राय स्वाहा, राष्ट्राय इदं मम, हे राष्ट्राला अर्पण, हे राष्ट्राचे आहे, माझे नाही. धनमन धन सर्वस्व समर्पण हे गुरुजींच्या जीवनाचे सार होते. तेच खरोखर विजयी जीवन, राष्ट्रास्तव जे झिजले कणकर, असे त्यांचे जीवन होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात प्रचारकी संकल्पना गुरुजींच्या प्रेरणेनेच अधिक विकसित झाली. विकसित व्हावे, अर्पित होऊन जावे असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. तुझे तेज अंगी शतांशे जरीही, उजाळून देऊ दिशा दाही दाही. पुण्याच्या राष्ट्रसेविका समितीच्या एका बौद्धिक वर्गात श्री गुरुजी म्हणाले, जसा आपला संसार सुखाचा व्हावा म्हणून शांतपणे महिला वर्ग कष्ट सोसत असतात, तसाच समाजाचा संसार सुखी व्हावा म्हणून प्रयत्न करावयास हवा. ज्ञानेश्वरांनी म्हटल्याप्रमाणे अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका, अशी आस मातृशक्तीने घ्यावी. केवळ माझे घर नाही तर संपूर्ण हिंदू समाज आनंदाने राहील, हिंदू समाजाच्या परमवैभवशाली बनेल, हेच मातृशक्तीने आपले जीवित कार्य मानले पाहिजे असे श्री गुरुजींचे मत होते. अशा प्रकारे श्री गुरुजींनी भारत भ्रमणातून देशाच्या लाखो तरुणांसाठी देशभक्ती आणि निस्वार्थ त्यागाची प्रेरणा दिली. महान आणि विशाल भारताच्या, समर्थ भारताच्या, विश्वगुरु भारताच्या, परमवैभवी भारताच्या निर्माणासाठी दृढ संकल्प आणि निष्ठेने ते प्रयत्नशील होते. संघ हीच जीवन गाथा, जगतास देऊ मानवता यावर त्यांचा दृढ विश्वास होता. श्री गुरुजी आधुनिक युगातले विवेकानंद होते. गुरुजींच्या महान व्यक्तिमत्वात रामदास स्वामींच्या भक्तीचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शक्तीचा अपूर्व संगम होता. त्यांच्यात रामकृष्ण परमहंसांच्या तपस्येचा आणि विवेकानंदांच्या तेजाचा समन्वय होता. त्यांच्या तपस्वी आणि तेजस्वी जीवनापासून प्रेरणा घेऊन आपले घरदार सोडून लाखो युवकांनी संपूर्ण हिंदुस्थानात प्रखर आणि विशुद्ध राष्ट्रवादाची भावना जागृत केली. हा त्यांच्या अखंड साधनेचा आणि अद्वितीय संघटन कौशल्याचा परिणाम होता. आज हिंदू समाज जागृत झाला आहे, आणखी होतो आहे, आणखी अजून अनेक कार्य अपुरे राहिलेले आहेत. त्यांचे कार्य आपण सर्वांना पुढे घेऊन जायचे आहे आणि आज त्याचसाठी सामाजिक प्रबोधनाचा एक भाग म्हणून आजचे व्याख्यान स्वबोध गुंफणार आहेत वक्ते इंद्रजित सिंह प्रताप सिंह बैस. आपणा सर्वांना एक वेगळा बोध ते देतील आणि त्यातून आपल्या हातून समाजासाठी चांगलं कार्य घडावं. प्रस्तावनेच्या निमित्ताने एवढेच.